आता ही आरती साळुंकी कोण आहे हे माहीत नाही, पण तिनं अशी बोलली की जर सूरज चव्हाण बिग बॉसची ट्रॉफी जिंकला तर मी बिग बॉसचा पुढचा सीझन बघणार नाही, कारण सूरज चव्हाण हा बिग बॉस व्यवस्थित खेळत नाही, त्याला खेळच समजला नाही, पण महाराष्ट्राची सहानुभूती आहे म्हणून तो पुढं जात आहे. आणि महाराष्ट्र त्याला सहानुभूती खेळामुळं नाही तर त्याची परिस्थिती गरीब आहे म्हणून देत आहे. तर आरती साळुंकी तू कोण आहेस ही मला नाही वाटत की महाराष्ट्राला माहीत आहे. कुठं एक दोन शोमध्ये केलं असतील, हिनं बिग बॉसच्या पहिल्या सीझनमध्ये होती वाटतं, ते माहीत नाही आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू आज तू पण आज महाराष्ट्राची सहानुभूती भेटली म्हणूनच थोडं बहुत तरी पुढं गेली असशील. तुला जर महाराष्ट्राची सहानुभूती नसती तर कुठंतरी उकंडेवर सडत पडली असतीस. आणि एखादं गरिबाचं लेकरू पुढं जातं तर तू देवापाशी प्रार्थना करते की सूरजनं जर ट्रॉफी जिंकला तर मी पुढचे सीझन बघणार नाही. अगं बाई, तू सीझन नाही, तू सोडूनच दे कलाक्षेत्रातला विषय, कारण तू त्या लायकीची नाहीस. तुला एक सांगू का आरती साळुंकी, सूरज चव्हाण आज बिग बॉसमध्ये आलाय म्हणून त्याची ओळख नाही बाहेर, तर तो टिकटॉकवर होता तेव्हापासून तो स्वतः जोकर बनून समाजाला हसवत होता. मनातलं दुःख मनात ठेवून, आणि हे साधं काम नसतं की स्वतःचं दुःख लपवून समोरच्याला हसवणं, आणि हे तुला कधीच जमणार नाही लोकां म्हणजे समोरच्याच्या भावना ओळखायला. आणि जर तुला हे जमत नाही तर तुला हा अधिकार पण नाही कुठले शो शूट करायला. सोडून दे तू हे काम, कारण तू त्या लायकी.